नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे येणार आहे खूप धमाल. दीपकच्या हळदीचा पाचवा नंबरचा ब्लॉग आहे. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण हळदीचं दाखवलं जाणार आहे आणि आम्ही डान्स करतो, ओवी डान्स करते. त्याच्यानंतर तेल साळणी, त्याच्यानंतर ढवलारी नाजीची धम्माल गाणी आणि हळद लावण्याची मजा मस्ती, मुलांची पैसे लुटण्याची मजा मस्ती. तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, कारण याच्यामध्ये डान्स तुम्हाला आमचे पाहायला मिळणार आहेत. इथे पहा, मी हा दीपकला हळद लावत आहे आणि मुलांची झुंबड पडलेली आहे की पैशासाठी. म्हणजे आमच्याकडे हीच एक मजा असते की मुलांना सर्वांना, लहान मुलं असो मोठी माणसं असो, त्याच्यामध्ये मजा लुटून घेतात, पैसे गोळा करतात. लहान मुलांना तीच आवड म्हणून हळदीला तर आवर्जून उभेच राहतात मुलं. हां, माझ्याकडनं पैसे ओढण्यासाठी का चालले, त्याच्याबरोबर मोठे पण आहेत, नंदा वगैरे आहेत, जावा मुद्दाम मस्ती करतायत, खूप मजा मस्ती धमाल होते. त्याचप्रमाणे हे जेव्हा हळद लावायला दीपकला आलेत, म्हणजे भावाला त्यांच्या, तेव्हा बघा काय झुंबड आहे, कारण मोठा भाव आहे आणि ह्यांच्याकडनं तर त्यांनी भरपूर पैसे लुटले. साधारणतः तीन चार हजार रुपये तरी लुटलेच असणार आहे, कारण बहिणींना साधारणतः पाचशे पाचशे रुपये ह्यांनी दिले. बघा इथे आता हे दीपकला हळद लावायला आलेले आहेत आणि हळद लावून झाल्यानंतर बहिणींचीच, मुलांच्यापेक्षा बहिणींचीच आणि जा भावजांचीच बघा काय चालले. आता इथे पाटा भरणी, आमच्यामध्ये जे पाटा सा सारणं म्हणतात हळदीच्या दिवशी, ते चालू आहे. आता इथे तुम्ही पहा लग्नाच्या माटा.
इथे पहा, दीपिकाचे मिस्टर सुद्धा हळद लावायला आलेले आहेत. त्यांच्याकडनं सुद्धा मी सुद्धा पैसे लुटलेले आहेत. मस्तपैकी असे त्यांनी मला शंभर रुपये दिलेले होते. बाकी दुसऱ्यांना सुद्धा शंभर रुपये आणि लहान मुलांना पैसे वाटायचेच असतात, त्यामुळे असे ते बघा आता दीपिका घेऊन फिरते. आणि आमचे मोहन भाऊ आले तेव्हा मी काही शूटिंग करायला नव्हते, मी कुठेतरी बाहेर गेले, नाही तर त्यांनी सुद्धा मला वाटते शंभर का दोनशे दोनशे रुपये काहीतरी सगळ्यांना वाटले होते. आणि इथे आता दुपारच्या टायमामध्ये गाणी लागली आहेत म्हणून ओवीला घेऊन जेवता जेवता डान्स मस्त मी करतो, कारण मला डान्स अतिशय आवडतो ना करायला. इथे जी चालू आहे ते तेलवण चालू आहे. म्हणजे जेव्हा संध्याकाळ होते, देवाचा काहीतरी कार्यक्रम असतो, त्या टायमाला देव म्हणजे हळद संध्याकाळी दिवसभर लावून झाल्यानंतर अगदी सात वाजताच्या तास सुमारास हे तेलवण केलं जातं. अगदी देवांना, सगळ्या देवांना बोलवलं जातं आणि त्या टायमाला तेलवण केलं जातं. तर इथे तेलवण करताना मी आणि जाऊबाई असे दोघीजणी तुम्हाला दिसत आहे दाराजवळ, नंतर देवांजवळ, जिथे आपण व उंबर बांध म्हणजे जे जांभूळ उंबर बांधलेलं असतं तिथे, नंतर किचनमध्ये असं तेलवण केलं जातं.
रामनी सीता परमिली रामो म्हणजे त्रेताचे वंशी सायमर मांडियेले.
आणि ते जे ढवलारीन आई असते ती गाणी गात असते, ती खूप छान वाटत असतं. जेव्हा तुम्ही आगरी पद्धतीचा ढवलारी ढवला गाल गायलेला ऐकलं तर तुमचं मन प्रसन्न होईल नक्कीच.
दुसरे चौकात चौकू जाओ कोकणी वरिला वरिला स्मिता बाये आहे मोत्याच्या सावरी पारसी यावा डोले हाय हाय जा वाणूस पान चुलीवर त्याला पाना इकडे या देवांशी निर्मल मग इथे आमच्या आठवणी कार.
आईला thank you बोला सांगायचं आहे. हां, तेलवण सारून झाल्यानंतर आता आम्ही इथे नटापटा करून तयार होऊन आलेलो आहोत डान्ससाठी, खास करून आगरी स्पेशल हळदी डान्स. तर हा शेवटपर्यंत ब्लॉग पहा, ह्याच्यामध्ये आमचे डान्स, ओवीचे डान्स, काय डान्स करतोय आणि कसं करतोय ते नक्की पहा.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबा आणि येणारे नवीन नवीन व्हिडिओ नक्की पाहत राहा. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.